Feel... <laughs> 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 आज वर्षा चित्रपट त्याचा ट्रेलर ना ट्रेलर सगळं आमच्या माझ्या हस्ते का होतात मला माहित नाही पण प्रेमाबोटी हो असेल असं मी समजतो खर तर योगेश देशपांडे दे आले आणि मला त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचा बायोपिक आम्ही बाबूजींवरती करतोय खूप कमी लोक आहेत अशी ज्याच्यावरती बायोपिक होऊ शकते आता ही बायोपिक कशी झाली मला कल्पना नाही पण गाडगेळ मी आपल्याला एक गोष्ट सांगतो यांची दागिना दिसेल तिथे गाडगेळ पोचला एवढं नक्की माहिती बाबूजींबरोबरचा माझा फारसा सहवास मला फार मिळाला नाही समोर पाहणं हे अनेकदा झालं माझ्या वडिलांशी गप्पा मारताना झालं त्या साहेब संघाच्या गल्लीतनं जाता येता नेहमी बाबूजी दिसायचे तिथे समोर एक बाबूजींच्या घराच्या समोर एक पाम आर्ट म्हणून एक स्टुडिओ होता माईदेव आणि परसुरे तिथे मला लहान असताना मला वडील घेऊन जायचे अप्रतिम पेंटिंग करायचे ते बरोबर त्याच्या समोर बाबूजी असायचे आणि माझे वडील तिथे गेल्यावरती बाबूजी खाली यायचे आणि मग त्याच्यामध्ये जे काय संवाद व्हायचा गप्पा व्हायच्या तेवढंच पाहणं मला असं वाटतं माझ्या अनुभवात आलं याच्या पलीकडे आलं नाही परंतु एक प्रसंग बाबूजींची गाडी काय होती बाबूजी काय होते किंवा एक अशा प्रकारचा एक प्रसंग मला अनुभवायला मिळाला आणि तो म्हणजे दिदी यांची पंच्याहत्तरी होती आणि त्या पंच्याहत्तरी निमित्त अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला बरेच जण होते मी होतो उद्धव होता अर्थात दिदी होत्या पण लालकृष्ण अडवाणीजी तिकडे त्या कार्यक्रमाला आले होते आणि मग प्रत्येकाच्या काहीतरी भाषण वगैरे सगळं चालू होत अचानक माझा हात हा, कोणीतरी खेचला असं बघितलं तर माझ्या एक जण सोडून अडवाणीजी उभे होते आणि मला म्हणाले इकडे मी जवळ गेलो मला म्हणाले दिदींना सांगशील का की ज्योति कलश छलके म्हणतील का त्या <laughs> मला म्हणायचं की तू इतर कोणाचं ऐकतील असं वाटत नाही लोकांची गैरसो असतात मी म्हटलं मी प्रयत्न करतो पण मी दिनपाशी गेलो दिदीनं म्हटलं की असं आहे आठवडेजी म्हणतात की ज्योतिष केलं दोन ओळी तुम्ही म्हणाल त्यांनी दिदीने असा आळूस आठवडेजींकडे बघितलं माई खात्यामध्ये घेतला आणि ते गाणं म्हणायला त्यांनी सुरुवात केली चार होळी काय असेल म्हणायला सुरुवात झाली मी असा उभा होतो तोपर्यंत तो बदला माणूस बाजूला गेला तो माझ्या बाजूला अडवाणीजी उभे होते आणि आता काही गातात गात म्हटल्यानंतर आपण तो ही गोष्ट अनुभवतो मला हुंदक्याचा आवाज ऐकू लागला मी असं बघितलं तर माझ्या बाजूला अडवाणीजी लढत होते बरं आता वयाचं अंतर इतकं <laughs> की आपण असं विचारू शकत नाही का बरोबर मी सोडून दिलं कार्यक्रम संपला वगैरे वर्षभरानंतर मला पुन्हा एका अडवाणीजींबरोबर भेटण्याची वेळा संधी मिळाली दिल्लीत होतो मी आणि त्यावेळेला मला वाटत मी एक त्या पंधरा एक वर्षापूर्वीची गोष्ट असेल पंधरा जास्तीच त्यावेळेला फारशी छळायचे नाहीत चालला काय करताय सहज आपलं कोणालाही भेटता यायच मी अडवाणीजी घरी गेलो मग गप्पावर झाल्या गप्पा झाल्यानंतर मी त्याला विचारलं म्हटलं अडवाणीजी मला आठवते का दिदींच्या पंचत्रेन तुम्ही आला होता मला हो आठवतात आणि म्हणतात तुम्ही मला सांगितलं ज्योती ज्योति कलाशर्के गाणं म्हणायला सांग हो म्हटलं वाईट वाटणार असं ते प्रश्न विचारू का तुम्हाला मला म्हणाले की मी तुम्हाला जुनी माझी आठवण सांगतो आमची एकोणीसशे बावन्न साली एरॉसला किंवा मे रिगल ला कुठेतरी भाविकी चुडी होता आणि त्यावेळेला जनसंघ ज्यावेळेला मुळात स्थापन झाला होता त्यावेळेला बावन्न साली आणि ती पहिली निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये म्हणजे आम्ही तिथून बाहेरून चाललो होतो मी आणि अटलजी आम्ही त्या थिएटरमधे बाहेरून चाललो होतो आम्ही बघितलं की चुड्या आम्ही दोघेही पडलेलो आमचा अख्खा पक्ष घेतला होता आणि म्हणे अंगात शक्ती नव्हती आमच्या काय करायचं समजत नव्हतं की आता पुढे राजकीय पक्ष राजकारण हे कसं करायचं काय पुढे कसं जायचं म्हटलं जाऊ दे जाऊ म्हणून आम्ही त्या चित्रपटाला बसलो त्या चित्रपटाला बसल्यानंतर हे जेव्हा गाणं ऐकलं ते ऐकून बाहेर पडल्यावरती आम्हाला नवीन उर्मी आली आणि आम्ही ठरवलं की ह्याच्या पुढे परत आम्ही कामाला सुरुवात झाली आणि तो आम्हाला पराभवाचा काळ मला तो आठवला आणि ती जी आम्हाला काय नवसंजीवनी मला त्या चित्रपटात आम्हाला जी मिळाली म्हणून मला रडू आलं मला असं वाटतं की हे अडवाणीजींचं म्हणणं किंवा बोलणं हीच बाबूजींच्या संगीताची किंवा त्यांच्या गाण्याची ताकद सांगून जाते एखाद्या व्यक्तीला नवसंजीवनी मिळणं आणि नवीन काहीतरी कार्य सुरुवात करायला लावणं हीच बाबुजींची ताकद होती गाणी आजपर्यंत अनेकदा ऐकली गातानाही ऐकलं परंतु भेटण्याचा योग फार काही आला नाही मला असं वाटतं की आज तो भेटण्याचा योग सुनील सुनीलकंड यावा <laughs> चित्रपट पाहताना अशी एक इच्छा व्यक्त करतो दिग्दर्शक देशपांडे आणि इतर सर्व आपण सर्व कलाकार यावेळी मनापासून शुभेच्छा देतो मला वाटत नाही की मला थिएटर मिळवून देण्याची गरज लागेल कळले आता महाराष्ट्र हा चित्रपट निश्चित पाहिजे आणि सर्व चित्रपटगृहांमध्ये हा जोरात धावेल चालणार नाही धावेल <laughs> अशी इच्छा व्यक्त करतो आपण सर्वांची गरज आहे थोड्या वेळ आपण त्यांच्यावरच स्थानापन्न व्हावं अशी मी आपल्याला विनंती करते अगदी शेवटचा